हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण एक प्रश्न घेऊया. प्रो बॉय ह्यांचा प्रश्न आहे. आजी, what are your thoughts on believing in ghost, bhoot and andhashraddha which is increasing day by day? I saw a case near my house where a woman had a mental disorder and people started thinking some bhoot in her and she got possessed. I am a science student and I don't believe in this. Please make a video on this in Marathi, Aji. हं? छान प्रश्न आहे हा. आणि तो मुलगा स्वतः म्हणतो मी सायन्स विद्यार्थी आहे, माझा काय हेत विश्वास नाही आहे. तुमचा काय विश्वास आहे का? माझा तर बिलकुल विश्वास नाही. एस्पेशली आमचे कोस्टल एरियात, कर्नाटकातले मंगलोर त्या कोस्टल एरियाजमध्ये भूत वगैरे ह्याचा खूप लोकांना विश्वास आहे. अजूनही त्याचे फंक्शन्स वगैरे होत असतात. तुम्ही kanthara सिनेमा पाहिला असेल हां. पण माझा पहिलेपासून हे कशावरही विश्वास नाही. आणि खरं तुम्हाला सांगू, हे हे सगळं मानसिक आहे. मी घडलेली, मी बघितलेली गोष्ट सांगते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला नीट समजेल. आमच्याकडे एक परशुरामाचं देऊळ आहे. त्या देवळात का नाही अशी प्रथा आहे, बायकांनी आत गर्भगुडीत जाऊन पूजा करायची नाही, फक्त पुरुषांनाच एंट्री. पहिल्यापासून ही बिलीफ आहे. त्यामुळे बायका आम्ही बाहेरनं नमस्कार करतो आणि येत नाही. हे खूप चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगते. तेव्हाची एक अगदी पुढारलेली म्हणणारी स्त्री म्हणाली, असं काय, देवानंच आपले सर्वांना केले, मी आज जाऊन पूजा करते, काही होत नाही म्हणून. आंघोळ केली, ओले कपडेत आत गर्भगुडीत गेली, देवाची पूजा केली आणि बाहेर आली की तिला बोलता येईना. हां, तिचं बोलायची शक्ती गेलेली होती. आणि लोक सगळे म्हणायला लागले, बघा करायला नको होतं, कशाला केलं, काय झालं बघा वगैरे असं झालं. मग तिला मणिपालला घेऊन गेले. उडुपीजवळ मणिपाल माहीत असेल तुम्हाला, हां, इंटरनॅशनल लेवलचा दवाखाना आहे तिथे. तिथे घेऊन गेले तिला, बरंच सगळं ट्रीटमेंट झालं, नंतर ती बोलू शकली. मग डॉक्टरांनी सांगितलं कशामुळे हे झालं. ती बाहेरनं दाखवत होती मला कशाची भीती नाही, असं काही होत नाही म्हणून.
पण ॲक्च्युअली तसं होतं का? नाही. तिलाही आत कुठेतरी मनात भीती होती, हो आत्तापर्यंत कोणी आत जात नाही आहे, अलाउड नाही, आणि आत्ता मी जातीये, काहीतरी होणार नाही ना वाईट मला, हे हे तिला आतना भीती होती. आणि त्या भीतीमुळे तिची वाचा म्हणजे बोलायचं हे गेलं, तिची वाचा त्याच्यामुळे गेली असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे बराच तिला दोन तीन वर्ष औषधं गोळ्या घ्याव्या लागल्या. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे अंधश्रद्धा म्हणजे आपण आतनं स्ट्रॉंग बिलीफ असते का नाही, ते बिलीफमुळे हे सगळं घडत असते. ते हे नाहीसं कसं करायचं, ऑल ऑफ ए सडन नाही होत. आता आम्हाला भीती नाही कशाची, तशी आमचा विश्वास नाही. कशामुळे? लहानपणीपासून आम्हाला आजोबाई सुद्धा त्यांचे मांडीवर बसून गोष्टी सांगताना तसल्या काही गोष्टी सांगितल्या तर, हे बघा मी तुम्हाला बोलतीये ह्या गोष्टी साठ वर्षापूर्वीच्या, साठ पासष्ट वर्षापूर्वीच्या, तेव्हा सुद्धा गोष्ट सांगताना आजोबांनी सांगितलं होतं, हे सगळं नाहीये, भूत नाहीये, प्रेत नाहीये, काही नाहीये, हे माणसांना स्वतःला भीती बसावी, आपण वाईट कर्म करू नये, वाईट काही केलं तर देव आपल्याला पनिशमेंट देतो, एवढ्यासाठी हे केलेलं आहे, असं काही नाहीये. हे आम्हाला कळते वयापासून आमचे मनावर बिंबवलेलं होतं. त्याच्यामुळे भीती आम्हाला कशाचीही वाटत नाही किंवा अंधश्रद्धा नाही, पण देवावर श्रद्धा आहे. मी आंघोळ करून आल्यावर आधी देवाला नमस्कार करते अजूनही, का माझा विश्वास आहे काहीतरी एक सुपर नॅचरल पॉवर आहे, आपली रक्षा करते. आणि लहानपणीपासून आम्हाला आंघोळ करून आल्यावर आधी देवाला नमस्कार करून, का म्हणजे आपण बाहेर जात नाही कुठे, तेव्हा सकाळी शिवाशिवी वगैरे असायची ना, आता नाहीये, म्हणून आंघोळ झाल्यावर आपण धुतलेले कपडे घालतो, म्हणून देवाला नमस्कार करायचं, देवा मला चांगली बुद्धी दे, सुखात ठेव वगैरे म्हणायचं. हे पहिल्यापासून म्हणजे मला समजायला लागलेपासून अजूनही मी आंघोळ करून आल्यावर पहिलं देवाला हात जोडते, मग बाकी कसली कामं असलेली करते. त्यामुळे लहानपणीपासून आपण मुलांना हे शिकवायला पाहिजे, असलं काही नाहीये म्हणून. उलट आईच ह्या सगळेवर विश्वास ठेवत असली, मग मुलांचं काही आपोआप विश्वास बसणार आहे त्यांचा. आणि लोकांनी दुसऱ्याला भीती घालायला सुद्धा हे सगळं फॉलो करत होते. खरं तसं काही नव्हतं आणि ते भीती घालणारे माणसाला माहीत होतं. त्यामुळे अशा गोष्टी काही नसतात. भूत नाही, प्रेत नाही, काही नाही. आपणच माणसं आहोत. आपण चांगलं वागलो की आपण देव असतो, आपणच वाईट वागलो की आपण भूत म्हणा, तुम्ही काय म्हणता तर सगळं बनतो. स्ट्रॉंग बिलीफ मात्र महत्त्वाचे आहे. नाही ते बाहेरनं दाखवायचं मी घाबरत नाही म्हणून आणि आतनं घाबरायचं. अहो, सिंधुताई आपल्या स्मशानात जाऊन रात्रभर राहत होत्या. तिथे तर ठेवलेले पिठाची ते स्मशानात पेटते अग्नीवर भाकरी करून खाल्ल्या. त्यांना काही का झालं नाही? त्यांना स्ट्रॉंग बिलीफ होती असलं काही नाही आहे म्हणून. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या अंगात हे बिलीफ डेव्हलप करायला पाहिजे, असलं काही नाही आहे, हे सगळं अंधश्रद्धा आहे. देव पण आपलेत आहे, भूत पण आपलेत आहे, दोन्ही आपलेत आहे, राक्षस पण आपलेत आहे. लोकाचा खून करतात, अहो तुकडे पाडून ते पिशवीत नेऊन कुठे वाट लावतात त्याची. मग हे काय म्हणायचं, ही माणसं ही काही माणसं आहेत का? ही भूतच आहेत की, ही राक्षसच आहेत. त्यामुळे दोन्ही आपलेत आहे, देव पण आपलेत आहे, भूत पण आपलेत आहे. त्यामुळे आपण आपल्या मनात स्ट्रॉंग बिलीफ ठेवायची. आपण व्यवस्थित वागलो, आपण दुसरेचं काही वाईट केलं नाही की आपलं चांगलं होते. त्यामुळे कधी कोणाचं वाईट करायला जायचं नाही. होत असलं कोणाचंही चांगलं करा, मदत करा. होत नसलं ते काही करू नका, हरकत नाही, पण दुसरेचं वाईट करायला जाऊ नका. खोटं बोलू नका, व्यवस्थित वागा, कोणालाही फसवू नका. मग तुम्ही देव आहात, तुमचं सगळं चांगलं होते. हे लहान मुलांना आपण शिकवतो, आता सायन्स शिकवतो. तुम्ही सायन्स शिकता आणि मग हे सगळ्या गोष्टींवर कसं आहे का तुम्हाला डाऊट तरी काय येतो? डाऊटसुद्धा येता कामा नये. नाही, हे सगळं खोटं आहे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. आज आता आपण सायन्समध्ये सगळं शिकतो, रोबोट्स काय काय करतो बघतो, मग काय ह्याला भूत म्हणणार तुम्ही?
त्यामुळे आपण चांगलं वागायचं, चांगलं करायचं, दुसऱ्याचंही आपलं चांगलं होणार आहे हे गॅरंटी आहे. माझ्या अनुभवावरनं सांगते मी. आपल्याला कोणाचंही चांगलं करता येत असलं तर चांगलं करा, वाईट करायला जाऊ नका. मदत करता येत असली तर मदत करा, चांगलं बोला, खोटं बोलू नका. देवावर विश्वास ठेवा. का देवावर विश्वास ठेवायचा? देवासाठी नाही, आपलेसाठी. आता माझे सगळे प्रयत्न मी केले, ह्याच्यानंतर हां देव काय म्हणतो तर मला मान्य आहे. हे आपल्यासाठी आपण देवावर विश्वास ठेवायचा, आपले चांगलेसाठी. एवढ्या करा, भूत बीत काही नाहीये, सगळं तर खोटं आहे. Have a good day.